शेतकरी मित्रांनो, जनावरांच्या निवासस्थानाला महत्व आहे का? म्हणजे आपण जो गोठा बांधलाय त्याला महत्व आहे का? बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल, गोठ्यावरती हे करू नका, जास्त पैसे खर्चू नका, हे करू नका, ते करू नका. परंतु शेतकरी मित्रांनो, माझ्या दृष्टिकोनातून मी एक तुम्हाला अनुभवातली गोष्ट सांगतो की जर तुमचं एच एफ गाई पालन असेल आणि चांगल्या दुधाच्या जर गायी असतील तर शेड मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, जनावरांचा बसण्याचा जो फ्लोअर आहे, जो बसण्याचा कोबा आहे, त्याच्याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण याच्यावरून पाय घसरून पडण्याचे किंवा दुसरं जनावरांच्या तिथं जर पाणी साठत असेल तर मस्टायटिस सारखे आजार येण्याचं, इन्फेक्शन वेगवेगळी खुरांमधून जखमा होऊन पस तयार होण्याच्या चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, निवासस्थानाकडे दुर्लक्ष करू नका. जर चांगल्या प्रतीचं जनावर तयार करायचं असेल आणि त्याचं दूध उत्पादन कायम टिकवून ठेवायचं असेल तर निवासस्थानावरती तुम्हाला जनावरांच्या गोठ्यावरती आवर्जून सकाळी उठल्यानंतर आणि संध्याकाळी लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.